जय हिंद मित्रांनो, मी राठोड सर पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलवरती. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोलीस भरती 2024 चालू आहे आणि जवळपास 17,000 पेक्षा जास्त पदांची भरती चालू आहे. आता फॉर्म भरण्यासाठी फक्त काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. यामध्ये अनेक मुलांचे महत्त्वाचे प्रश्न होते, ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, मी या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे, तो निर्णय जो तुम्ही घेतलेला आहे जिल्ह्यांचा तो योग्य आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा म्हणजे डबल फॉर्म भरता येतो का, हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि तिसरा म्हणजे मुंबईमध्ये आतापर्यंत फॉर्म किती आले याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा मित्रांनो, सगळ्यात पहिला प्रश्न आपण घेऊया, मी या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला आहे तो निर्णय योग्य आहे का? बघा, अनेक मुलं कन्फ्यूज असतात, या जिल्ह्यात फॉर्म टाकायचं का त्या जिल्ह्यात फॉर्म टाकायचं, नेमका फॉर्म भरायचं तरी कुठं, आणि भरल्यानंतर सुद्धा असं वाटतं की मी निर्णय चुकीचा घेतला आहे का, मी या ठिकाणी भरायला पाहिजे होतं का दुसऱ्या ठिकाणी भरायला पाहिजे होतं. बघा, जर आपण एकंदरीत पोलीस भरतीचा आपल्या महाराष्ट्रामध्ये जर क्रेज बघितलं तर खूप जास्त प्रमाणात आहे. आता मागच्या वर्षीचा जर आपण विचार केला तर 18,000 पदं होती आणि 18 लाख फॉर्म आले होते. म्हणजेच इतर स्पर्धा परीक्षांपेक्षा पोलीस भरतीला खूप जास्त प्राधान्य दिले जातं. यामध्ये जवळपास 12वी पास झालेले उमेदवार असतातच, त्याचबरोबर जे इतर क्षेत्रामध्ये आहेत जसे की इंजिनियर लोक असतील, वकील असतील, जे LLB वगैरे करतायत, जे मेडिकल लाईन मध्ये ऍडमिशन वगैरे घेतलेलं आहेत, असे विद्यार्थी सुद्धा या क्षेत्रामध्ये येतात. त्यामुळे एकंदरीत स्पर्धा काय वाढत जाते. आता बघा, जर एकंदरीत इतर जिल्ह्यांचा मेरिटचा आपण विचार केला, तुम्ही कुठेही फॉर्म भरा, मेरिट जे आहे ती जवळपास सारख्याच प्रमाणात लागते. आता मागच्या वर्षीचा जर तुम्ही अभ्यास केला तर काही ठिकाणी 44 सुद्धा क्रॉस होते आणि काही ठिकाणी 40 सुद्धा क्रॉस होते. म्हणजेच ज्या ठिकाणी ग्राउंड झाला तो ग्राउंड कसा आहे आणि त्यांची ग्राउंड घेण्याची पद्धत कशी आहे त्याच्यावरती मेरिट डिपेंड करतात. आता ठाणे सिटीचा जर आपण साधारणतः विचार केला तर 1600 मीटर जे रनिंग आहे किंवा मुलींसाठी 800 मीटर रनिंग आहे, हे स्टेट आहे. त्यामध्ये पहिले 100 मीटर अगोदर घेतात, नंतर गोळा घेतात किंवा अगोदर गोळा घेतात नंतर 100 घेतात आणि लास्ट मुमेंटला 1600 मीटर घेतात. त्यामुळे त्या ठिकाणी मुलांचे ग्राउंडमध्ये 2 ते 4 मार्काचा फरक पडतो. तेच जर आपण मुंबईला गेलो तर अगोदर 100 घेतात, नंतर तुमचं गोळा घेतात, नंतर 1600 मीटर घेणार आणि नंतर गोळा घेणार, ही एक पद्धत आहे. आणि तिथं तुम्हाला जास्त वेळ काय होतं, बसून ठेवलं जातं. म्हणजे सकाळी तुम्ही जर 5ला जरी गेलात तरी तुम्हाला भरपूर वेळ बसून ठेवतात आणि अचानक ग्राउंड सुरू होऊन जातो. आणि एकदा का ग्राउंड सुरू झाला की अर्धा तासामध्ये तुमचं ग्राउंड संपून पण जातो. अशा पद्धतीने फास्ट प्रोसेस होते. त्यामुळे काय मुलांना मार्क त्या ठिकाणी कमी पडतात, त्यामुळे मेरिट कमी जास्त प्रमाणात लागतात. आता मुंबई सोडलं, ठाणा सोडलं तर इतर ठिकाणी सुद्धा जागा कमी असतात आणि फॉर्म पण त्याच जागेच्या लेवलनुसार आलेले असतात. म्हणजे तिथं सुद्धा काय असते, स्पर्धा हाय तशीच असते. फक्त काय मुलांचा समज असा होतो की या ठिकाणी कमी मेरिट लागते, त्या ठिकाणी कमी मेरिट लागते. यापेक्षा मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे तो जिल्हा योग्य आहे असं समजून मला ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवता येतील या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे. कारण तुम्ही जेवढं विचार करणार या जिल्ह्यात फॉर्म भरावं की त्या जिल्ह्यात फॉर्म भरावं, तेवढं तुम्ही कन्फ्यूज असणार आणि तुमचं ग्राउंडमध्ये मन लागणार नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, तुमचा पहिले प्राधान्य तुमचं ग्राउंड वाढवण्याकडे दिलं पाहिजे. मग ते कोणत्याही जिल्ह्यात फॉर्म भरला, ते जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे आणि तो निर्णय योग्यच आहे हे तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. तुमच्या जागेवरती दुसरं कोणी सिद्ध करू शकत नाही. त्यामुळे या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं. जो ज्या ठिकाणी पण तुम्ही फॉर्म भरलाय तो जिल्हा योग्य आहे आणि मी बरोबर फॉर्म भरलेला आहे हे सिद्ध तुम्हालाच करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला आत्तापासून जास्त प्रमाणात प्रयत्न करायला पाहिजे. बघा, हमखास ग्राउंडमध्ये मार्क वाढतात जर तुम्ही कंटिन्यू प्रॅक्टिस केलात आणि योग्य तो डाएट फॉलो केला ना तर 100% ग्राउंडमध्ये मार्क वाढतात. त्यासाठी तुम्ही प्रयत्नशील असायला पाहिजे. नाहीतर एक दिवस जा, 2 दिवस दांडी मारा, परत एक दिवस जायचं, परत 4 दिवस दांडी मारायचं, मग सांगायचं भाऊचा बर्थडे, भाऊचा लग्न, बहिणीचं लग्न, नातेवाईकांचं लग्न. तुम्ही जर लग्नच करत बसणार तर तुमच्याकडून कोणतीही गोष्ट होणार नाही. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला आता मिळालेलं आहे. आता दुसरा महत्त्वाचा प्रश्न जे काय आहे, डबल फॉर्म भरता येतो का? बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलांशी माझा कॉन्टॅक्ट आहे, त्यामुळे अनेक नवनवीन माहिती माझ्यापर्यंत येत असतात. आता डबल फॉर्म भरता येतो का? अनेक मुलं आहेत की डबल फॉर्म भरावं की नाही भरावं यामध्ये कन्फ्युजन आहे आणि काही काही ठिकाणी डबल फॉर्म भरण्याची जी काही पद्धत आहे कशा पद्धतीने भरता येईल. बघा मित्रांनो, जे काही डबल फॉर्म आहे ते कशा पद्धतीने भरता येईल याचा शोध लावून सुद्धा झालेला आहे. आता भरपूर असे मुलं आहेत ते काय करतायत, आता तुम्हाला तर सर्वांना माहिती आहे, आधार कार्ड लिंक केलंय, आधार कार्ड लिंक केल्याशिवाय किंवा एकदा तुम्ही फॉर्म भरला तर दुसऱ्या ठिकाणी त्याच आधार कार्डवरती फॉर्म भरूच शकत नाही. पण काही काही ठिकाणी मुलं असे करतायत, आपला नातेवाईक जे पण असेल, मग ते आई असेल, वडील असेल, बहिणी असेल, भाऊ असेल, यांचा आधार कार्ड घेतायत आणि ते आधार कार्ड नंबर टाकतायत आणि माहिती स्वतःची भरतायत आणि अशा पद्धतीने डबल फॉर्म भरणं चालू आहे. बघा, डबल फॉर्म भरायचा का नाही भरायचा हा निर्णय तुमचा आहे. शेवटी आपल्याला आधार कार्ड लिंक केल्यामुळे आपलाच आधार कार्ड चेक केला जाणार आहे, तिथं काय तुमचा नातेवाईकांचा आधार कार्ड चेक केला जाणार नाही. या गोष्टीची काळजी घ्या. आणि जर डबल फॉर्म भरला, जर याच्यावरती शासनाने जर कारवाई केली तर तुम्ही एवढी वर्षभराची मेहनत केलेली आहे ती सगळीच्या सगळी पाण्यामध्ये जाणार.
जर तुमचा स्वतःवरती विश्वास आहे तर तुम्ही डबल फॉर्म भरायची आवश्यकताच नाही, एका फॉर्मवरती सुद्धा तुम्ही वर्दी मिळवू शकतात. पण असे भरपूर लोक आहेत ज्यांना स्वतःवरच विश्वास नाही, ते डबल फॉर्म भरण्याचा वेगवेगळ्या पद्धती मार्ग शोधून काढतायत. आणि ही जी काय पद्धत आहे, मार्ग आहे, ती सगळ्यांसमोर उघड झालेली आहे आणि ही गोष्ट शासनापर्यंत सुद्धा झाल्याशिवाय राहणार नाहीये. त्यामुळे डबल फॉर्म भरायचं, भरून रिस्क घ्यायची का एकच फॉर्म भरून मेहनत करून अभ्यास करून प्रॅक्टिस करून भरती व्हायचं, हा निर्णय आता तुमचा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो जो काही पुढचा महत्वाचा निर्णय होता, मुंबईमध्ये आतापर्यंत फॉर्म किती आले बघा. कालच्या संध्याकाळी 11:30 पर्यंत मुलांनी फॉर्म भरलं होतं आणि 11 पर्यंत 11:30 पर्यंत फॉर्म भरत असल्यामुळे मुलांचा किती नंबर आला, टोकन नंबर काय आला, फॉर्म किती सबमिट झाले ही सुद्धा माहिती आलेली आहे. आतापर्यंत जे काही मेल कॅन्डिडेट आहे, जे काही पुरुष उमेदवार आहे, यांची जवळपास काल रात्री 11:30 पर्यंत 1,60,000च्या पुढे फॉर्म गेलेले आहेत. 1,60,000च्या पुढे फॉर्म पुरुष उमेदवारांचं गेलेले आहे. आणि जर महिलांचा विचार केला तर महिलांचा सुद्धा 60 ते 70 हजारापर्यंत आतापर्यंतची टोटल लागलेली आहे. अजून 3 ते 4 दिवस शिल्लक आहे. या 3 ते 4 दिवसामध्ये कमीत कमी 1 ते 1.5 लाख फॉर्म मुंबईला येण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारणतः जर आपण विचार केला तर मुंबईला 3.5 लाख ते 4 लाखापर्यंत फॉर्म जाऊ शकतात. आणि मित्रांनो जर मागच्या वर्षाचा विचार केला तर मागच्या वर्षी सुद्धा मुंबईला 7 ते 8 लाख फॉर्म होते. त्या मानाने या वर्षी 50% फक्त फॉर्म येतील असा अंदाज आहे. पण शेवटच्या दिवशी कधी कधी 1 लाख ते 1.5 लाख सुद्धा फॉर्म आलेले आहेत, त्याच्यामुळे फॉर्म वाढण्याची शक्यता आहे. बाकी मित्रांनो जर तुम्हाला पोलीस भरतीची परिपूर्ण तयारी करायची असेल, ऑफलाईन असेल किंवा ऑनलाईन असेल, तर Umang Career Academy Thane या ठिकाणी येऊन पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करू शकतात कमीत कमी कालावधीमध्ये. 3 महिन्याची सुद्धा बॅच अवेलेबल आहे, 6 महिन्याची सुद्धा बॅच अवेलेबल आहे. लेखी आणि मैदानी याची संपूर्ण तयारी तुमची होऊन जाईल. यासाठी मित्रांनो जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. बाकी मित्रांनो व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. चला तर मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.